भाजपाचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात चुकीची वक्तव्य करणाऱ्या माजी आमदार विलासराव जगताप यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शेंडगे आणि अरविंद तांबवेकर यांनी केली आहे. सांगलीमध्ये प्रमोद शेंडगे आणि अरविंद तांबवेकर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. विलासराव जगताप यांची मुळातच विचारसरणी ही काँग्रेसची आहे. ते काँग्रेस वृत्तीचे आहेत. त्यांचा स्वभाव हेकेखोर आणि हम करेसो कायदा असा आहे. त्यांच्या मागचा बोलता धनी कोण याचा शोध घेतला जाईल. विलासराव जगताप हे काँग्रेसचे प्रवक्ते असल्यासारखी वक्तव्य करत आहेत. जगताप यांना सायंकाळी सहा नंतर किंवा सकाळी अकराच्या आत भेटायला गेलेल्या लोकांना विचारा काय परिस्थिती असते. वयोमानाने जगताप यांचा तोल चालला आहे. यापुढे त्यांनी अशी वक्तव्य केली तर त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशाराही शेंडगे आणि तांबवेकर यांनी दिला.
सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काकाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जनमताचा कौल न घेता, निरीक्षकाचा विचार न करता आणि कार्यकर्ते आणि नेतेमंडळीचा विचार न करता भारतीय जनता पार्टीने ही उमेदवारी लादली गेल्यामुळे संजय काकाच्या उमेदवारीला माझा विरोध आहे. त्याची कारणं अशी आहेत की संजय काकांना झेडपीमध्ये गद्दारी केली, सांगली नगर महापालिकेमध्ये गद्दारी केली, मार्केट कमिटीमध्ये गद्दारी केली. एवढंच नाही तर माझ्या आमदारकीच्या वेळेलासुद्धा त्यांनी गद्दारी केल्यामुळं आणि आमचेच कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केले, अनेक वर्षे ते करतात, त्यामुळं आमचा त्या उमेदवाराला स्पष्ट विरोध आहे, याची पक्षाने दखल घ्यावी. त्याचप्रमाणे विरोधी पक्षामध्ये राष्ट्रवादी नेते जयंत पाटील आहेत, काँग्रेसमध्ये विश्वजित कदम आहेत. हे दोघंही उमेदवार लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीत मूग गिळून गप्प आहेत. त्यांनी याच्यावर ठोस निर्णय घेऊन हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला असतानासुद्धा ते दोघं काही बोलत नाहीत. त्यांच्या अंतर्गत संजय काकाची सेटलमेंट आहे की काय अशा प्रकारची शंका येते. त्यामुळे त्या दोघांनी चांगला सक्षम उमेदवार उभा करावा आणि आमचा दुष्काळी फोरम विचार करून कुणाला पाठिंबा द्यायचा याचा निर्णय नंतर घेण्यात येईल.
मला वाटतंय की भारतीय जनता पार्टी ही एक वेगळा ढाचा घेऊन चालणारी, एक वेगळ्या पद्धतीचं काम करणारी पार्टी आहे की त्या पार्टीमध्ये निरीक्षक, वरिष्ठ नेते, पार्लमेंटरी बोर्ड आणि आपल्या सर्वांच्या त्या सर्वांच्या माध्यमातून मिटिंग होऊन ही उमेदवारी ज्याची लोकांच्यामध्ये लोक लोकांच्यामध्ये जे चालतात, लोकांच्यामध्ये काम केलेलं आहे, ज्यांची उमेदवारी लोकांच्यामधून निवडून येण्यासारखी आहे, अशा उमेदवाराला त्यांनी उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं होतं. त्यामध्ये खासदार संजय काकांच्या बाबतीमध्ये जिल्ह्यामध्ये तीन चार सर्वे होऊन संजय काकांना उमेदवारी देण्यात आली. आता ही उमेदवारी पार्लमेंटरी बोर्डानं दिलेली असताना, वरिष्ठ नेत्यांनी दिली असताना जगताप साहेबांनी त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा निर्णय जगतापांना मान्य नाही का, असा एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक प्रश्न पडतो. दुसरं, या जगतापांची मुळातच विचारसरणी ही काँग्रेसी आहे, ज्या काँग्रेस वृत्तीची आहे, ज्याप्रमाणे त्यांचा स्वभाव हेकेखोरपणाचा आहे आणि त्या हेकेखोरपणामुळं भारतीय जनता पार्टी ही जतमधून फार बिकट अवस्था जतमध्ये झाली होती पाठीमागच्या काळामध्ये. ज्या पद्धतीनं काँग्रेस देशात संपली तशीच अवस्था त्यांनी भारतीय जनता पार्टीची जतमध्ये केली होती. आता तिथं पक्षानं दुसऱ्या उमेदवारांच्याकडं, दुसऱ्या लोकांच्याकडं जबाबदारी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करते. जगताप साहेबांनी तालुक्याच्या ठिकाणी एक प्रेस घेतली होती मागल्या दोन दिवसापर्यंत, तोपर्यंत बी आमचं काही मत नव्हतं, पण त्यांनी अचानकपणानं सांगलीला येऊन प्रेस घेणं आणि त्यामध्ये संजय काकांच्यावर डायरेक्ट बेछूटपणानं आरोप करणं, याचा मला तर वाटतं की याच्या पाठीमागं बोलवता धनी कुणीतरी वेगळा आहे आणि तो कुणी आहे तो तुम्ही शोधावा आणि आम्ही योग्य वेळी शोधून तुमच्यापुढे त्याचं नाव आणू. आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या नात्यानं आम्ही दोघंही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की असं काम करणाऱ्या माणसाला की जो पक्षाच्या उमेदवार, पक्षामध्ये उमेदवारी मागणं, उमेदवारासाठी प्रयत्न करणं हे कुणाचं गैर नाही, पण एक वेळ उमेदवारी फायनल झाल्यानंतर आपल्या पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपण उठावं आणि नको ते नाही तसले कारण नसतानाचे आरोप करावेत की ज्याला कसलाही आधार नाही अशा पद्धतीचे आरोप करावेत, ही गोष्ट मला वाटते जगताप साहेबांना शोभनीय नाही. त्यांनी ही गोष्ट इथून पुढच्या काळामध्ये बंद करावी, नसेल तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसं उत्तर देऊच. पण आज आम्ही तुमच्या साक्षीनं सांगतोय की मी आणि अरविंद भाऊ आम्ही आमच्या लेटर पॅडवर आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना आम्ही यांची पक्षातून हकालपट्टी करावी, सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं चारशे पारचं धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो अशा माणसाची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची आम्ही पक्षाध्यक्षांच्याकडं मागणी करणार आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्यांचा आता वय झालंय, ह्या वयाच्या मानानं त्यांचा तोल जातोय आणि त्यामुळं ते लोकांच्यावर अशा पद्धतीने आरोप करतात. त्यांच्या त्यांना जर भेटायला गेलं तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आता तुमचे प्रतिनिधी सगळ्यांचे तालुका लेवलला आहेत, तुम्ही माहिती घ्या की संध्याकाळी सहा नंतर त्यांना भेटणाऱ्या माणसाचं काही खरं नसतं आणि दुपारी अकरा वाजेपर्यंत त्यांना कुणी भेटू नये अशीच परिस्थिती त्यांची आहे. त्यामुळे त्यांच्या या केलेल्या जास्ती टीकेला आम्ही काही महत्त्व देत नाही.
ड्रायपोर्ट, आता ड्रायपोर्ट रांजणीला करण्यासाठी प्रयत्न खासदार संजय काकांनी केले, त्याचे पत्रव्यवहार माझ्याबरोबर आणलेले आहेत. पण त्यामध्ये मला आता अशी शंका येते की हे आस्तिनीतले निखारे म्हणून ज्याला ज्याचा शब्द आहे अशा पद्धतीने जगताप साहेबासारख्या माणसांनीच मला वाटतं की तिथल्या लोकांना उठवून बसवून लोकांचा विकास होऊ नये यासाठी काही लोकांना उठवून बसवायचं, विरोध करायचा. आता तो तिथला विषय संपवून आपण सलगर या ठिकाणी ड्रायपोर्टसाठी जागा बघितली होती, तिथेही अशा पद्धतीचंच कृत्य घडलंय. मग ह्याच्या पाठीमागं कोण कोण आहे आता जगताप साहेबासारख्यांच्या तोंडातून येईल थोड्या दिवसात, येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल. भारतीय जनता पार्टी एकसंघपणे काम करणारी पार्टी आहे. जिल्ह्यामध्ये एक हातात हात घालून खासदार संजय काकांच्या विक्रमी मताने निवडून येण्यासाठी ते काम करतील. दादाबापूंचा वारसा त्यांना आता का आठवायला लागलाय मला माहीत नाही, कारण दादाबापूंचं राजकारण त्यांनी स्वतः जवळनं बघितले, त्या काळात त्यांनी कुणाची तरी तळी उचलायचंच काम केले. पण आता त्यांना वाटायला लागले की बाबा बापू चांगले होते, दादा चांगले होते, का वाटतंय हे माहीत नाही. दुसरा विषय त्यांनी एक मांडला की संजय काकांची जयंत पाटील साहेब व विश्वजित कदम साहेब यांच्याबरोबर सेटलमेंट आहे का? आता मी संजय काकांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्याने मी सांगेन की असली कोणतीही गोष्ट नाही. भारत ज काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांची विचारधारा वेगळी आहे, त्यांचे नेते वेगळे आहेत, त्यांचं काम वेगळं आहे. मग असं विलासराव जगतापांना असं का वाटावं? मला वाटतं की त्यांच्याकडे बहुतेक काँग्रेसचं विरोधी आमदार, काँग्रेसचे ते स्वतः विरोधी आमदार आहेत, म्हणजे काँग्रेसचा आमदार हा त्यांच्या विरोधातला आहे, पण ते काँग्रेसचे प्रवक्ते झाल्यासारखं का बोलतायत हे काय कळायला आता सध्या तरी वाव नाही. जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नाला विश्वजित कदम साहेबांच्या, हे मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा सा जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, ते उत्तर देतील. पण काकांच्या बाबतीत त्यांनी प्रश्न उपस्थित केला म्हणून भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष नात्याने आम्ही तुम्हाला उत्तर देतो की असा कोणताही प्रकार या जिल्ह्यामध्ये नाही.